पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी, जिभेवर ठेवताच विरघळणारी मस्त ओल्या नारळाची अगदी मलईदार अशी मस्त मऊसूत बर्फी कशी बनवायची ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बर्फी बनवण्यासाठी इथे मी 2 नारळ, त्यातलं खोबरं काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर खोबऱ्याच्या मागचा जो काळा भाग असतो आपल्याला पाठीचा, तो सर्व काळा भाग काढून टाकायचा आहे, जेणेकरून जी आपली बर्फी आहे ती दिसायला मस्त पांढरी शुभ्र अशी तयार होते. तर अशा पद्धतीचं खोबऱ्याचा जो मागचा काळा भाग आहे तो मी काढून टाकलेला आहे. त्यानंतर खोबरं स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि एखाद्या सुती कपड्यावरती आपल्याला पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने मी ह्या खोबऱ्याच्या एकदम पातळ अशा चकत्या करून घेत आहे. तुमच्याकडे जर विळी वगैरे असेल तर तुम्ही विळीवर सुद्धा हे खोबरं खोवून घेऊ शकता. जर खोबरं खोवून घ्यायचं नसेल तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या खोबऱ्याच्या एकदम पातळ अशा चकत्या करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आपण हे खोबरं मिक्सरमधून एकदम बारीक असं फिरवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने खोबऱ्याचे पातळ काप करून घेतल्यामुळे मिक्सरमधून ते फिरवायला आपल्याला अगदी सोपं जातं, मिक्सरमध्ये ते अडकत वगैरे नाही आणि आपण जे खोबरं मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत ते सुद्धा एकदम बारीक असं बनवून तयार होतं. तर सर्व खोबऱ्याचे मी अशा पद्धतीचे इथे पातळ काप करून घेते. तर हे पहा अशा पद्धतीचे. तर इथे मी घेतलेलं सर्व खोबरं अशा पद्धतीने एकदम पातळ आणि बारीकमध्ये कट करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण हे खोबरं आता मिक्सरमधून एकदम बारीक असं फिरवून घेणार आहोत. तर इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. खोबरं जास्त आहे त्यामुळे मी इथे 2 बॅचेसमध्ये हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. खोबरं दळताना शक्यतो छोट्याच मिक्सरच्या भांड्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून जे खोबरं आहे ते मिक्सरमध्ये एकदम बारीक असं दळलं जातं. तर हे पहा अशा पद्धतीने मिक्सर चालू बंद करत मिक्सरमधून एकदम बारीक असं याला मी फिरवून घेतलेलं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला हे बारीक करायचं आहे. जर जाडसर याचे तुकडे वगैरे राहिले असतील तर मग ती बर्फी व्यवस्थित आपली सेट होणार नाही किंवा कट करताना ती मध्येच तुटते. तर अशा पद्धतीने एकदम बारीक आपल्याला हे खोबरं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर उरलेलं जे खोबरं आहे ते सुद्धा मिक्सरमधून आपल्याला एकदम बारीक असं दळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व खोबरं मिक्सरमधून एकदम बारीक असं दळून घेतलेलं आहे. तर आता हे जे दळलेलं खोबरं आहे हे कुठल्याही वाटीने आपल्याला एकदम परफेक्ट प्रमाणात मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी वडी किंवा बर्फी आहे ती चुकणार नाही. माप जर अगदी परफेक्ट असेल तर बर्फीसुद्धा अगदी परफेक्ट बनवून तयार होते. तर हे पहा अशा पद्धतीने ह्या वाटीने जर इथे मी मोजलं तर बरोबर 2 वाटी हे खोबरं भरतं. तर मी तुम्हाला मोजून दाखवते. घरातल्या कुठल्याही एखाद्या वाटीने किंवा कपाने तुम्ही हे मेजरमेंट सेट करू शकता. तर हे पहा एकदम बरोबर 2 वाटी इथे हे खोबरं आपलं भरलेलं आहे. त्यानंतर गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारण आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने इथे बरोबर 2 चमचे साजूक तूप मी इथे घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जे खोबरं बारीक करून घेतलेलं आहे ते 2 वाटी खोबरं यामध्ये घालायचं आहे आणि अगदी कमी गॅसवर आपल्याला साधारण 1 ते 2 मिनिटांसाठी हे खोबऱ्याचा जो किस आहे तो तुपामध्ये छान असा परतवून घ्यायचा आहे. खोबऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात मॉइश्चर असतं, ओलावा असतं, ते फक्त थोडंसं ड्राय होईपर्यंत आपण याला परतवून घेणार आहोत तुपामध्ये. आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला लोच ठेवायची आहे, जेणेकरून खाली तळाला कढईला हे करपणार नाही. तर फक्त ड्राय होईपर्यंत आपण थोडंसं याला परतवून घेणार आहोत. तर 1 ते 2 मिनिटं इथे मी हे खोबरं तुपामध्ये परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण इथे खोबरं मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने बरोबर इथे आपल्याला 1 वाटी दूध घालायचं आहे. तर संपूर्ण बर्फीमध्ये आपण इथे साधारण 2 वाटी दूध वापरणार आहोत, पण सुरुवातीला इथे मी एकच वाटी दूध वापरलेलं आहे. 1 वाटी मी तुम्हाला नंतर पुढे दाखवतेच कसं आपण वापरणार आहोत. तर हे दूध घातल्यानंतर अगदी कमी गॅसवर आपल्याला याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण खोबऱ्याचा किस मोजून घेतलेला होता त्याच वाटीने बरोबर अर्धी वाटी इथे मी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं दूध घालायचं आहे आणि याचं छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जर ही मिल्क पावडर आपण असंच गरम मिश्रणात जर डायरेक्ट टाकली असती तर त्याच्या गाठी तयार होतात, त्यामुळे अगदी नॉर्मल टेम्परेचरच्या दुधामध्ये आपल्याला पहिले ही मिल्क पावडर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने ही मिल्क पावडर मी व्यवस्थित अशी दुधामध्ये मिक्स करून घेते, जेणेकरून याच्या गाठी तयार होणार नाही. तर इथे बरोबर आपण अजून एक वाटी दूध वापरलेलं आहे आणि त्यातच अर्धी वाटी मिल्क पावडर ॲड करून घेतलेली आहे. त्यानंतर हे मिश्रणसुद्धा हलकंसं ड्राय झालेलं आहे. आता आपण जी मिल्क पावडर आणि दुधाची स्लरी तयार करून घेतलेली आहे ती सर्व यामध्ये घालायची आहे आपल्याला आणि पुन्हा चमच्याने एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बरोबर 2 वाटी आपला नारळाचा चव होता, त्यासाठी 2 वाटी दूध आणि अर्धी वाटी मिल्क पावडर असं आपण प्रमाण वापरलेलं आहे. आणि मिल्क पावडर घातल्यामुळे आपली जी नारळाची बर्फी आहे ती अगदी मलईदार टेक्स्चरची तयार होते, मस्त तिला टेस्ट येते, छान तिची टेस्ट इन्हान्स होते, त्यामुळे मिल्क पावडर नक्की वापरावी. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. पुन्हा त्याच वाटीने बरोबर इथे 1 वाटी मी साखर घेतलेली आहे. साखर मिक्स केल्यानंतर हलकंसं हे मिश्रण जे आहे ते थोडंसं पातळ व्हायला सुरुवात होते, पण पुन्हा आपण अगदी कमी गॅसवर छान हे मिश्रण घट्ट होईपर्यंत याला व्यवस्थित असं आटवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला लोच ठेवायची आहे. आणि इथे दूध शक्यतो वापरताना फुल फॅट दूध आपल्याला वापरायचं आहे, म्हणजे मलईदार टेक्स्चरची अशी आपली ही बर्फी बनवून तयार होते. जर दूध फुल फॅट नसेल तर तुम्ही दुधावरची जी साय असते मलाई ती सुद्धा 2 ते 3 चमचे वरून इथे वापरू शकता. तर इथे 7 ते 8 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता आपलं जे मिश्रण आहे ते हलकंसं घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा मी वेलची पावडर घातलेली आहे. पुन्हा याला एकदा मिक्स करून घेऊ आणि अजून 5 ते 6 मिनिटांसाठी याला परतवून घेऊ, थोडंसं घट्ट होईपर्यंत. तर इथे तुम्ही बघू शकता हे जे मिश्रण आहे आपलं वडी बनवण्याचं ते अशा पद्धतीचं घट्ट किंवा दाटसर झालेलं आहे. जास्त पातळ वगैरे ठेवायचं नाही आहे, चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करू आणि याला थोडंसं आपण थंड करून घेऊ.
तर बर्फी सेट करण्यासाठी इथे मी एक स्टीलच्या ताटाला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि तूप लावलेल्या ताटामध्ये आता आपल्याला हे सर्व मिश्रण ओतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खाली ताटाला बटर पेपरसुद्धा इथे लावू शकता. त्यानंतर स्पॅच्युलाच्या मदतीने आपल्याला हे सर्व मिश्रण ताटामध्ये अगदी व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. हे जे मिश्रण आहे ते चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला छान कढाईमध्येच परतवून घ्यायचं आहे. छान घट्ट गोळा झाला की त्यानंतर ताटामध्ये ते पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे बर्फीसुद्धा अगदी छान व्यवस्थित सेट होते. तर हे पहा, मिश्रण ताटामध्ये अगदी मस्त असं सेट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एक मस्त अशी शाईन चकाकी आलेली आहे. तर हलकंसं थंड झाल्यानंतर आता आपण याच्या वड्या कट करून घेणार आहोत. तर इथे मी उलटण्याच्या मदतीनेच अशा पद्धतीने याच्या वड्या कट करून घेते. तुम्ही चौकोनी आकारामध्ये किंवा तुम्हाला डायमंड शेपमध्ये हवे असेल तशा पद्धतीने तुम्ही याच्या वड्या कट करून घेऊ शकता. तर इथे मी चौकोनी आकारामध्येच याच्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर गार्निशिंगसाठी इथे मी छोटेसे पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे मी डेकोरेट करून घेते. तर आता आपण ही बर्फी सेट करायला ठेवणार आहोत. तर तुम्ही नॉर्मल टेम्परेचरलाच रात्रभरसुद्धा ही बर्फी अशी सेट करायला ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये सुद्धा 2 ते 3 तासांसाठी ही बर्फी ठेवली तर ती अगदी परफेक्ट व्यवस्थित अशी सेट होऊन जाते. तर इथे मी ही बर्फी रात्रभर अशीच नॉर्मल टेम्परेचरला सेट करून घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा सुरीच्या मदतीने आपल्याला याच्या ज्या वड्या आहेत त्या अशा पद्धतीने व्यवस्थित अशा कट करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून जी बर्फी आहे ते डिमोल्ड करायला अगदी सोपी जाईल. तर इथे मस्त मलईदार टेक्स्चरची आपली ओल्या नारळाची बर्फी बनवून तयार झालेली आहे. बघू शकता मस्त असं तिचं टेक्स्चर आलेलं आहे, चवीलासुद्धा अगदी भन्नाट लागते. तर हे पहा, मस्त अशी वडी याची निघालेली आहे. अजून एक अशा पद्धतीने मी ही तुम्हाला वडी काढून दाखवते. तुम्ही बघू शकता अगदी आपण मार्केटमधील जी मलाई बर्फी खातो अगदी सेम त्याच चवीची त्याच टेस्टची ही बर्फी बनवून तयार होते. तर तुम्हाला इथे मी एक बर्फी तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत मस्त जिभेवर ठेवताच विरघळणारी अगदी मलाईदार टेक्स्चरची छान ओल्या नारळाची बर्फी बनवून इथे आपली तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने ही बर्फी ह्या नारळी पौर्णिमेला घरी नक्की ट्राय करून बघा. आणि I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.